मित्रांनो, गाडीला मजबूत स्क्रॅचेस झाला आहे बघा. मी समोरून येत होतो आणि समोरून येता येता बाईक होती बाजूला, म्हणून मी त्या बाईकला वाचवायला गेलो. आणि माझी गाडीला खूप स्क्रॅचेस आलेत, खूप जीवाला लागला माझ्या. तर हा आलेला आहे फायनली, बघू शकता तुम्ही. तर चला बघूया, ह्याच्यामध्ये अनबॉक्सिंग करूया, हा कसा आहे बघूया. हे घे. मित्रांनो, मी ब्लॉग स्टॉप करायचं बघतोय. अरे का, पी का कॉफी.
अरे फिरे.
तो ट्रक चाललाय समोर पुढे, कसे मातीचे ढगारे हे उडवतायत असे. नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? जायचं आहे जिमला, पण जिमला जायच्या अगोदर ही प्लेट, ही डिश जी आहे ती मला बनवून दिलेली आहे. बोलते जिमला जायच्या अगोदर खायचं. मी सगळं डाएट वगैरे काय फॉलो करत नव्हतो म्हणजे काय, आपल्याला जे चपाती भाजी आहे तीच खायचं आणि जायचं. पण आता ब्राऊन ब्रेड आणि फुल एकदम कायदेशीर. तर चला हे खाऊन आता मी चाललोय जिमला. काल एक ब्लॉग पोस्ट केला, काही आपले Family मेंबर आहेत ते बोलतात काय नाटक करतोय चालायचं, एवढे पाय दुखतात का? मित्रांनो, शनिवारी मी लेग वर्कआउट केला होता आणि आज ट्यूसडे, तरीसुद्धा म्हणजे मांड्या जे आहेत ते भरलेले आहेत पूर्ण, म्हणजे दुखतात, म्हणजे असं दुखापतच्या हिशोबाने नाही दुखत आहे, ते वर्कआउट केल्यावर थोडा पेन होतो तो होतो. पण मला स्टेअरकेस चालायला जमत नाही आहे, माहीत नसेल त्यांना कदाचित लेग वर्कआउट केल्यावर पाय दुखतात की नाही. तर चला आता आपण जाऊया जिमला. आज फटाफट वर्कआउट करणार आणि मंदिरात पण जायचं आहे. आज ट्यूसडे, गणपतीच्या मंदिरात जातो. जिमला जेव्हा एंट्री करतो तेव्हा पण एवढं चालायचंच असतंय बघा, आणि त्याच्यामध्ये माझे पाय दुखतायत. Workout done. तुमच्या भावाने आज कार्डिओ केलंय. जिमवरून आल्याच्या नंतर काय खायला देते आई बघू. फायनली घरी पोहोचलेलो आहे मी. मित्रांनो, घरी आलो आणि वेदांचा हसरा चेहरा पाहायला मिळाला. बच्चा आजा इधर पप्पा के पास, पप्पा के पास आजा. बच्चे को क्या हो गया रे मेरे बच्चा मेरा अकेला ही खेलते रहता है ना, सब स्कूल जाते हैं तो बच्चा अकेला ही खेलता है ना बेटा. अब बच्चे को लेके स्कूल जाने का है हमको. प्रतिभा, काय देणारच का नाही खायला बेटा?
काय? हा, बनवते, 2 मिनिटं थांबा.
ओ my गॅट्स, बनवते 2 मिनिटं थांबा. मस्त काळजी घेते प्रतिभा की बाबा हे आलेत तेव्हाच मी बनवणार, कारण की कधी टायमाचा म्हणजे टाईम नसतो कधी यायचा, कधी 10 मिनटं उशिरा, कधी 10 मिनटं लवकर. म्हणून मी आलोय तर प्रतिभा आत्ताच बनवते. बेटा स्कूल जाएंगे बेटा? ओके, टाइम आहे.
अजून टाइम आहे.
ओके, फायनली प्रतिभाने आणलेला आहे. हो हो, हे काय बनवलं प्रतिभा?
हिरवे मूग.
हा, हिरवे मूग काय बॉईल करून the less?
हिरवे मूग.
आणि त्याच्यामध्ये काय आहे?
हा, बॉईल कर. कांदा, टोमॅटो,
कांदा, टोमॅटो, कोथिंबीर पण दिसते. अजून काय मसाला बिसाला काय?
चाट मसाला.
चाट मसाला. ओके, चला बघू खाऊन. प्रतिभाने बिना बोले कॉफी दिलेली आहे पियाला. Thank you Pratibha. चला coffee पिऊया.
Thank you so much.
वेदांतला स्कूलला सोडायला चाललोय आणि तिथेच आपल्याला भेटणार आहे सुजल भाई, है ना बेटा?
हा.
चलो जाएंगे वेदांत स्कूल में.
माझी गोष्ट
हा
सुजबाई बेटा कोणत्या जागावर.
सुजलबाई भेटणार ना स्कूलच्या जागेवर? ओके चलो बाय कर बेटा.
बाय.
<laughs> ओके कोण आहे रे बेटा?
तांबे दादा.
अजून कोण आहे?
अजून सुजबाई दोन दादा.
अरे यश दादा पण आहे.
हा.
वा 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 वा.
एक दादा, एक दादा.
बघ ना काय बोलतो, कॉलेजला झालाय.
ए यश बोलवते तुला, तो तुला बोलवते वेदांत.
काय बोलतो?
वेदांत बोलवते तुला.
व्हॉट्सअप कुठे?
कोल्हा.
स्कूलला.
चला बेटा स्कूल आली आपली, चला हे काढा, बेल्ट काढा. व्हेरी गुड. चला बेटा बाय बाय बाय.
ओ
थोडी गाडी पुसून घेतो, थोडा वरच्यावर हात मारतोय.
आम्ही Videoshoot करण्यासाठी चाललोय आणि आज बघूया कोणत्या नवीन सॉन्गवर आम्ही शूट करणार आहे. आज माझे मिस्टर मस्तपैकी डान्स करणार आहे आणि मी साईडला उभी राहणार.
ॲक्च्युली थोडा आजचा व्हिडिओ थोडा डिफिकल्ट आहे, कारण की डान्स आहे, तर डान्स थोडा मला डिफिकल्ट जातो बिना कोरिओग्राफरचा. म्हणजे कोणीतरी शिकवायला तर पाहिजे ना, काय बोलतो आपण फक्त टीव्हीवर बघतो आणि सेम तसं करायचा प्रयत्न करतो, त्याच्यामुळे थोडा डिफिकल्ट जातो डान्स करणं.
बरोबर.
तर आता मी प्रयत्न करतो डान्स करायचा, कारण तुमच्या भावाला बनायचं हिरो, तर डान्स थोडाफार आला पाहिजे. तर चला प्रयत्न करू. तुम्ही मला नक्की सांगा Shorts व्हिडिओ बघून मला जो डान्स जमतो की नाही ते मला तुम्ही नक्की सांगा. Vlog शूट करतोय, ऐकाय नाही मागत आहे.
बर,
आपण आपल्या लोकेशनवरती आलेलोच आहोत.
सॉन्ग शूट करायचं आहे.
तर कोरिओग्राफर कोण आहे? यश आहे का सुजल आहे?
नाही नाही नाही, सुजल.
Yash Sujal Yash Sujal Yash Sujal Yash Sujal Yash. अरे कोण आहे कोरिओग्राफर? कुठे आहे?
उत्कृष्टपणे संजय मामाच्या चपलीला चिंगम लागलाय. नशीब गुन्हा लागला नाही, असं घासला असता.
काय करणार आहे?
मित्रांनो, गाडीला मजबूत स्क्रॅचेस झाला आहे. बघा, हा झाड दिसतोय तुम्हाला इथे बाजूला. हे बघा, हा जो झाड आहे, मी समोरून येत होतो आणि समोरून येता येता बाईक होती बाजूला, म्हणून मी त्या बाईकला वाचवायला गेलो आणि माझी गाडी एकदम पूर्ण घासली आहे. तर नेक्स्ट टाइम थोडी गाडी लांब थांबवायची, गाड्यांना येऊन द्यायचं, त्याच्यानंतर पुढे जायचं. थोडा उशीर झाला तरी चालेल. हे शीख भेटले मला एक, कारण की सीन असा झाला की माझी गाडी खूप घासली आहे त्या झाडाला. मला वाटलं नॉर्मल झाड असेल, पण तो काटेरी झाड होता आणि माझी गाडीला खूप स्क्रॅचेस आलेत, खूप जीवाला लागला माझ्या. जाऊ दे, नेक्स्ट टाइम लक्ष ठेवेल. फायनली Videoshoot करून आलोय, वेदांतला घेऊन आलो. हे बघा बॅग, आई पाठीमागून येते म्हणून वेदांत परत पळत मागे गेलाय. आता जातो घरी, थोडा व्हिडिओ एडिटिंग करतो आणि तुम्हाला लवकरच व्हिडिओ दिसणार आहे माझ्या डान्सचा. मित्रांनो, फायनली Videoshoot करून घरी आलो. आईने पण मस्त एकदम केक वगैरे आणलेत, पण ते मी खात नाही. आणि प्रतिभा मस्तपैकी आहे, कॉफी घेऊन येते. वा वा वा, प्रतिभा आहे काय?
Coffee.
Very good. Black coffee आहे, चला ब्लॅक कॉफी पितो. त्याच्या डोक्याला लागला असता ना सुजल, तेव्हा त्याला आता लाईट बंद करायला सांगतोय.
हा.
आता इथे उभा राहतो हा वेदांत, इथे उभा राहतो, इथे डोक्याला पटकन लागेल. तर मी सुजलला बोललो की त्याला लाईट बीट चालू बंद करायला सांगू नको, कारण कसं तो न कळत उभा राहतो. असं सुजलचं लक्ष असतो, पण सुजल इथून बसून हुकूम देतो, तर त्याला लागलं तर मग काय. काय बेटा, कसं उभा राहतो दाखव इथे तू.
हा बे
हा लाईट चालू करायला आहे बघा, हे बघा, असं न कळत उभा राहतो हा वेदांत. आता ठीक आहे, मी बोलतोय म्हणून काळजी घेतोय.
पप्पा माझ्या डोक्यात मला मग लागता येईल.
हा मग नाही तिकडे जायचं. ओके चला. आई काय करते तू?
चाय पितो का आता कामावर आले तर.
हा आता तो केक खात होती आणि जसं लगेच मी कॅमेरा चालू केला तसं लगेच बिस्किट खायला लागली.
अरे मग खाल्ले ना दोन केक, हे बघ दोन केक खाल्ले, भाज्या बिज्या साफ केल्या.
वा वा. मग एक कॉफी पी.
नको तू पी.
अरे घे का, पी का कॉफी.
अरे पी रे.
घे चल, एक सिप, एक सिप, एक सिप. अरे काय एक सिप मारायचं तर त्याच्यात काय एवढं?
ना तू तुझी शिप मार, मी माझी शिप मारते.
अरे मशेरीपेक्षा ही कॉफी चांगली आहे तुझ्यासाठी.
हे काय मशीन आहे ही?
अरे मग ते मशेरी लावण्यापेक्षा कॉफी पित जा ना जरा.
तू पी, तू पी. मी सकाळची सकाळी एक टाइम चाय पिते आणि संध्याकाळी चाय पिते, दोन टाइम चाय पिते.
पहिला तू पे.
चाय पण जायचं सोडून.
चहा पण सोडून दे जरा आणि मशेरी पण सोडून दे. काय मित्रांनो, मी ब्लॉग स्टॉप करायचं बघतोय आणि वेदांत तेवढाच बोलतो की मला बोलू दे. वेदांतला काय बोलायचं बघू आता. बोल बेटा.
पप्पा, आई बाबा, मला हे शिलवा आणि केक आहे. माझे किती एक केक आहे खाल्ला मग केक बी खाईल.
ओके बेटा, ओके. हा, आम्ही आता चाललोय गाडीमध्ये Diesel भरायला. वेदांतला मी क्लासला सोडून आलोय ट्युशनला आणि आता Diesel भरायला चाललोय. तर इथे पुढे ट्रकमध्ये ट्रक चाललाय. कसे मातीचे ढगारे हे उडवतायत असे, आणि नंतर मग हे सुकलं नंतर मग इथून बाईक स्लिप व्हायला चालू होते. त्या दिवशी एक माणूस असाच त्या Road ला पडला. हे मातीचे ढिगारे असे पाडतात खाली, चिखल सगळं खाली पडतं, त्याची माती होते सुकी आणि मग नंतर तिथून गाड्या स्लिप होतात बाईकवाले बी. Diesel भरून घेतला फायनली. किती झाले बघ?
2025 बरोबर आहे. 22.35.
जायचं?
चला.
अभी हम लोग जा रहे बाईक से, है ना बेटा? वेदांतला घरी सोडलं नाही की आता दळण टाकायला चाललोय. त्यामध्ये इथे रेल्वेचे ट्रॅफिक. मित्रांनो, दळण देऊन तर आलोय मी, आता जेवायला बसतोय. खूप भूक लागले आणि बाहेर तर जास्त खाणं अवॉइडच करतोय. तर आईने आज जेवायला काय बनवले? चपाती बनवली आहे, पनीरची भाजी बनवली आहे आणि कांदा, ओहो काकडी पण. वा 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 प्रतिभा वा. आणि ते सगळं बसलेले इथे बघत, मी खातोय ते बघत बसले. बेटा तू जेवतो?
आता का आम्ही बी जेवायलाच बसतोय आता.
ओ my gas, पप्पांचा रोख बाय ठोक Uttar, Point to be noted.
बोल ना बाबू, Point to be noted.
आई चल जेवून घे चल. मित्रांनो, 2 दिवस अगोदर ऑर्डर केला होता ट्रायपॉड, जो आपल्याला Vlog बनवण्यासाठी कामाला येईल आणि गाडीमध्ये सुद्धा आपण यूज करू शकतो असा ट्रायपॉड मागवला होता, ऑनलाईन ऑर्डर केला होता. तर हा आलेला आहे फायनली, बघू शकता तुम्ही. तर चला बघूया, ह्याच्यामध्ये अनबॉक्सिंग करूया, हा कसा आहे बघूया. हे घे. आणि हा मला खूप आवडला आहे स्टँड, हा मला लय आवडला, हे मला आवडला. आता हे मला गाडीवर बघायला लागेल. आता हे अनबॉक्सिंग तर केलं आहे आणि हा एवढा मोठा स्टँड पण मस्त एकदम मजबूत आणि टिकाव आहे. तर हा उद्या यूज करूया आपण. तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.